आणि प्रत्यक्ष जेव्हा आपण लग्नाला जातो, दोन दोन तीन तीन तास उशीर झालेला असतो त्या लग्नाला. म्हणजे तो जो मुहूर्त असतो, तो मुहूर्त नेमका कोण काढतो आणि कशासाठी काढतो हाच मुळात प्रश्न आहे. आणि मग मुहूर्तावर झालेली लग्न ही किती टिकलीत आणि किती लग्नाचे सोडचिठ्ठे झाल्यात हा एक अभ्यासाचा विषय आहे. आणि खरं लग्न पद्धतीच एक पीएचडी त्याच्यावर होऊ शकते, ते काय पद्धतीने करावं. आणि तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की पिंपरी चिंचवड शहर इथे खरं तर म्हणजे जमिनीचा पैसा हा बऱ्याच जणांना मिळालेला आहे. तो पैसा लग्नासाठी जास्त प्रमाणात वापरला जातो. खरं तर तो पैसा इतर ठिकाणी वापरू शकतात ते बिझनेससाठी म्हणा किंवा आपल्या त्या मुलीला जिच्यावर खूप प्रेम आहे तिला परदेशी शिक्षणासाठी तुम्ही पाठवू शकता. मग तसं होत नाही, परंतु खूप पैसे लग्नात वापरला जातो आणि ते खूप भव्यता ती बघून ज्याच्याकडे पैसा नाही, म्हणजे हा विषय प्रॉपर एक समाजाचा म्हणून नाही, हे प्रत्येक समाजामध्ये, म्हणजे मराठा समाजामध्ये असेल, बौद्ध समाजामध्ये असेल किंवा अनेक इतर समाजामध्ये ज्याच्याकडे खूप पैसा तो त्याचं ते प्रदर्शन करतो की मी माझ्या जावाला ही गाडी दिलेली आहे, की मी एवढा मोठा हॉल बुक केलेला आहे आणि माझी अशी वरात आहे सगळं.
काय तर जैन समाज सगळं सगळं
पण ज्याच्याकडे मराठा समाजामधला जो एखादा गरीब आहे त्याच्याकडे पैसेच नाही, त्यांनी काय प्रदर्शन करायचं?
त्याची ओढत.